अमरभाऊ पंच तिथं अण्णा विरुद्ध प्रज्वल अशी कुस्ती. तीन नंबरची बाराची कुस्ती. अरे दोन नंबरचे पैलवान तयारीला लागा. एक कुस्ती एक पंच, तज्ञ पंच, दोन पैलवान, तोला मुलाचे पैलवान, लढवय्ये पैलवान. मस्तका मस्तकाला भिडली, ताकदीचा अंदाज घेतायत, परंतु मस्तकातले विचार वेगळे, विचाराने कुस्ती होत असते. डाव प्रतिडाव, धावाची उका अशी कुस्ती.
आजच्या कुस्ती मैदानाचं अत्यंत चांगलं समालोचन करणारे आमचे तरुण मित्र पैलवान अनिरुद्ध गुरव जांब, मी यशराज बाबांना विनंती करतो की आपण त्यांचाही श्रीफळ देऊन यथोचित सन्मान करावा मांडवेकरांच्या वतीनं. चला. आणि बाबा दीपक नाना, हे जे कुस्ती समालोचक आहेत, आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या नवोदित तरुण कुस्ती मैदान समालोचकांचं स्वागत करावं, अभिनंदन करावं. जोरदार टाळ्या. समस्त मांडवेकर नवलादेवी यात्रा कमिटीच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन. मित्र हो, छत्रपती शिवरायांचे थेट तेरावे वंशज माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचे भाचे यशराज बाबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. समस्त मांडवेकरांच्या वतीनं, नवलादेवी यात्रा कमिटीच्या वतीनं, युवा वर्गाच्या वतीनं, पैलवान मंडळीच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो.
धन्यवाद. प्रत्येक करसे आणि अक्षय दादा आपणास विनंती आहे, कपडे काढून आखाड्यावरती चला. कुस्ती निकाली होणार. सुटलेल्या कुस्तीला इनाम दिला जाणार नाही अशी या ठिकाणी कमिटीचे निर्णायक सूचना तुम्हाला. पंच तिथं सतर्क, तज्ञ पंच.
अण्णा कदम आणि पहलवान प्रज्वल सुकुंड अशी कुस्ती आखाड्यावरती चालू. अकरा हजार इनामी कुस्ती चालू. ही मानाची कुस्ती, तीन नंबरची कुस्ती. प्रेक्षकांच्या नजरा त्या कुस्तीकडं. काही करू शकता, कारण कुस्ती हा शक्तीचा खेळ आहे, युक्तीचा खेळ आहे. बल, बुद्धी, मनगट ज्या ठिकाणी कस लागला जातो त्याला कुस्ती म्हणतात. अनादी कालापासून चालत आलेली ही कुस्तीची परंपरा आज या मांडवी मुक्कामी पार पडते. आणि हे मैदान पार पडत असताना यशराज बाबांचं या ठिकाणी आगमन झालं. अरे दोन नंबरची कुस्ती, मानाची दोन नंबरची कुस्ती, पैलवान तयार राहा. पैलवान गणेश निकम योद्धा पैलवान ऋषिकेश चव्हाण तयार राहा. हो शाबास. अरे काही करू शकता. निकाल मारण्याचा प्रयत्न होता अण्णा कदमचा. त्या बच गयो, भले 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 कब्जा घेतला तिथं अण्णाना. सर्वांचं लक्ष त्या कुस्तीकडं. दोन नंबरचे पैलवान आपणास बारबार पुकार दिला जातोय. डोळ्याच्या उजेडापर्यंत या ठिकाणी आहे बरोबर. तिथं न्यायदेवता आहे, न्यायदेवतेचं काम असतं. तज्ञ पंचायत ते. दोन नंबरचे पैलवान आपणास विनंती केली जाते. पैलवान गणेश निकम विरुद्ध ऋषिकेश चव्हाण आज चला. टाचणी पडली तर आवाज येईल अशी शांतता, वादळापूर्वीची शांतता आखाड्यामध्ये पसरली. तीन नंबरची मानाची कुस्ती. दोन्हीही पल्ला मल्ला तोला मुलाचे. अरे बाहेर न बोलू नका, लावो यांची कुस्ती. आतला आतल्याला काय तर कसं निस्तरायचं असते ते, बाहेरनं कोण बी बोलू शकता.
एकदा त्या बजरंगाचा जय जयकार होत्या. सर्वांच्या हात वरती, सर्वांच्या हात वरती. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. हो, आता खऱ्या अर्थानं सज्जन प्रेक्षक वाटू लागले. गाव तिथं हनुमान मंदिर, यात्रा जत्रा उरूस, तिथं कुस्तीचं मैदान. ही परंपरा छत्रपती शाहू महाराजांनी चालू केली एकोणीसशे बारा पासून. अशी ही आणि तोच वारसा जपण्याचं काम या मांडवे मुक्कामी पार पडतंय. अवचित असं की श्री नवलाई देवी यात्रा उत्सव यांच्या निमित्त हे होतं असलेलं कुस्तीचं मैदान. पैलवान कुस्ती करा. प्रतीक कनसे आणि अक्षय जाधव आपणा विनंती आहे, आखाड्यावरती चला. प्रतीक कनसे, जितेंद्र कनसेंचा पट्टा आणि Akshay Jadhav all Indian champion Shri Shrimant Jadhav यांचा पट्टा तो. आज चला, कुस्ती तगडी होणार आहे ती सुद्धा. तगडे नियोजन, तगडे प्रेक्षक, सज्जन प्रेक्षक. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपने घर का नाम रोशन कीजिए. असं हे कुस्ती क्षेत्र. अनेक पैलवान या मातीतून घडून गेले. लाल माती ते लाल दिवा. कोण म्हणताय माझा पोरगा इंजिनियरला जाऊ द्या, आर्टला जाऊ द्या, कॉमर्सला जाऊ द्या, सायन्सला जाऊ द्या, डी फार्मसी करू द्या, बी फार्मसी करू द्या, पण खऱ्या अर्थानं आपला पोरगा पैलवान व्हावा, तालमीत घालावा, हे कवचित थोड्याच पालकांना वाटत असतं की ह्या क्षेत्रात काय. परंतु लाल माती ते लाल दिवा, अनेक असे उदाहरण या महाराष्ट्रामध्ये आहे. असे ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय भाऊ चौधरी. आता
भया ती निकाल
पोलिसी पेशात वावरतात. हे लाल मातीने दिलेलं सुवर्ण आहे.
ती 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 तीन हजारची नाही का हे झालं.
हा गानाची आपले हे जी बाबूची का शेवटची ना?
दोन नंबरचे पैलवान
ही तीन हजारची लावलेली आहे ना.
कोण आहे पण नाव सांग.
गणेश निकम आखाड्यावरती चला. गणेश निकम आणि ऋषिकेश चव्हाण आखाड्यावरती चला.
प्रतीक कन्सेनवाला अक्षय जाधव लवकर
प्रत्येक कणसे अक्षय जाधव विनंती आपणास आखाड्यावरती या. अक्षय जाधव यांच्या कुस्तीला पंच म्हणून सनी पाटोळे विनंती आपणास. समाज खडखडीत दंड फुफटला त्या अक्षय जाधवला. एक लढवय्या पहलवान तगडा पोरगा. वाटत नाही का घरात एक असला असावा. कुणाची तिजोरी कोण बघायला जात नाही, कुणाचा बँक बॅलन्स कोण बघत नाही. ही उघडी तिजोरी आहे. कुणाचा पोरगा पैसा फिटला त्यासाठी आताच आहे. तरुण मुलं सशक्त व्हावी, निर्व्यसनी व्हावी ह्यासाठी आत्ताच आहे. राजन पवार, सागर पवार आपणास विनंती आखाड्यावरती चला. बालाजी कॅम्पूर सातारा.
बूट काढ, बूट बूट बूट.
दोन मिनिटाचा अवधी का? हा, ह्या कुस्तीला दोन मिनिटाचा अवधी दिला जातो. सूचना दिली आहे, दोन मिनिटं या ठिकाणी अवधी दिला जातोय. विनंती सूचना.
आता बघ कशी काहीतरी, आता लक्ष दे हे बरं.
प्रतीक कणसे हातवरती रांगापूरचा पोरगा आणि अक्षय जाधव हात वरती करा. ऑल इंडियन चॅम्पियन श्रीमंत बाबांचा पट्ट्या चिरंजीव तो अक्षय जाधव
अंगापूरचा बी चांगला आहे.
आणि सातारा तालमीला सराव करतो तो अक्षय जाधव. त्यालाच लढत देतो तो प्रतीक करसे अंगापूरचा पोरगा. अशी तगडी कुस्ती लागते बघा कुस्ती ती. आणि पंच म्हणून सनी पाटील तिथं काम पाहतायत. सज्जन प्रेक्षक तज्ञ पंचा लढवय्या पलवान तगडा मैदान मुक्कामी पार पडते मांडव्याच्या. आवरी दुमदुमली पंढरी या मांडवी मुक्कामी.
का नाही नाही झाली.
अहो त्या पाठीमागच्या प्रेक्षकांना बार बार विनंती केली पण कोण खालीच उतरणार बांधाच्या. आपलंच आहे जर पलीकडे बसा खालच्या बाजूला जाऊन जरा मैदान गजबजलेलं दिसू द्या की गावचं मैदान आहे.
आणि इथं लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे गौरव पवार यांच्या लाईव्ह तर्फे. घरोघरी कुस्ती दाखवली जाते, घरोघरी घरनगो कुस्ती बघायला येणार आहे. चित्रीकरण चालू आहे इकडं. दोन मिनिटाचा अवधी दिला त्या कुस्तीला अण्णाच्या प्रज्वलच्या. पंच म्हणून तिथं अमरभाऊ करसे आहे. एक या सातारा जिल्ह्यातील कुस्ती क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व असा अमरभाऊ कनसे आणि इकडं पंच म्हणून सनी पाटोळे, दोन्ही सुद्धा तज्ञ पंच. इकडं दोन्ही सुद्धा पलवान ताकदीचा अंदाज घेतायत. मस्तक मस्तकाला भेटलेला आहे. मस्तकाच्या विचाराने कुस्ती चालत असत्या. ह्याच्या विचार डोक्यात असतो ह्याला कसा चितपट करायचा, त्याच्या विचार डोक्यात असतो त्याला डाव प्रतिडाव चालत असतो, त्याला म्हणायची कुस्ती.
पॉइंट वरच काय एक मिनिट राहिलं.
एक मिनिट संपला तिथला विनंती सूचना आपणास.
पॉईंटवर
एक मिनिट राहिला, पहलवान कुस्ती करा.
नाही बाबा,
अरे अमरनं मगाशी सांगितलं दोन मिनिटात हे दिले.
कालावधी
एक मिनिट राहिलं, पॉईंटवरच आहे तर हो की.
सोडवलेल्या कुस्तीला इनाम दिला जाणार नाही असं कमिटीचा निर्णय.
टायमिंग झाला आणि
सूचना आपणास.
पॉईंटचा निकाल
काटा कुस्ती तिथं
परत पॉईंटवर घे. खेळ करा, खेळ करा म्हणा.
चोरात नाही बेवायचं पुन्हा हे.
काय करायचं?
बार बार पुकार केले जाते. दोन नंबरची कुस्ती गणेश निकम आणि ऋषिकेश चव्हाण.
पॉईंटवर पॉईंटवर या, पॉईंटवर होती म्हणाव.
अण्णा शेळकीची पॉईंट
नाही नाही, टायमिंग झालं आता.
झालं की आता पॉईंट
आता पॉईंट गेल तो विजय.
तिथं पंच निर्णय देत आहेत, पॉईंट वरती कुस्ती होणार आहे. न्यायदेवता निर्णय देण्याचं काम करत असत्या.
परफेक्ट गुडघा टेकला.
पॉइंट वरती कुस्ती होणार तिथं. इकडे कनसे विरुद्ध जाधव अशी कुस्ती चालू. दोन नंबरचे मानाचे पलवान पलवान गणेश निकम अपशिंगाचा पलवान ऋषिकेश चव्हाण. आज चला बार बार पुकार केला जातो आपला शेवटचा पुकार. पलवान गणेश निकम आले. ऋषिकेश चव्हाण आज चला, जोडीदार आपला आलेला आहे. शबाश ओ शबाश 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 शबाश. आणि संपलेल्या कुस्तीकडे इकडं प्रज्वल सकुंडे विजय झाला. आंबोड्याचा पोरगा प्रज्वल, नामदेव गुरुचा पट्टा तो प्रज्वल सकुंडे नाव त्याचा.
व्हिडिओ काढले तुम्ही?
उघडली.
पैलवान दीपक शिंदे आणि आप्पासाहेब आपणास विनंती आहे बक्षीस देण्यासाठी आज चला.
माझा युट्यूबला चॅनल.
त्याच्यावर पोस्ट करणार का तुम्ही?
हम्म.
ऋषिकेश जाधव आला, गणेश निकम आला. पंधरा हजार रुपये इनामी कुस्ती लागते. दोन नंबरची मानाची कुस्ती.
काय नाव आहे?
माझं फिरता सातारकर म्हणून टाक, फिरता Satarkar.
त्यांना तसं सूचना द्या, लागायच्या अगोदर सूचना द्या तसं.
F I R T A
अमरला अमरला घ्या.
थांबा.
R
अकरा हजार रुपये इनामी कुस्तीत विजय झाला पोरगा तो प्रज्वल सुकोंडे.
अमरलाच घ्या परत.
F I R T A.
Amar कंठांनी परत या म्हणा.
अमर कनसे आपणास विनंती आहे कुस्तीचे पंच म्हणून नियुक्ती आपली.
Satarkar टाक.
अमर विनंती आपल्याला कुस्तीचे पंच म्हणून नियुक्ती आपली.
हो का? ठीक आहे. हा, दुसरं पण चॅनल आहे माझं, तर ते बैलगाडी क्षेत्राचं, हे दुसरं नवीन.
या महाराष्ट्राला परंपरा तुकोबाच्या अभंगाच्या आहे, शिवरायांच्या तलवारीच्या आहे, बैलगाडी क्षेत्राच्या आहे, परंपरा या लाल मातीच्या कुस्तीच्या आहे. आणि ही लाल मातीची कुस्ती खऱ्या अर्थानं जोपासली जाते या मांडवे गावात.
हम्म.
एक सूचना देता पंच सनी पाटोळे, पहलवानांना सूचना द्या. आकाश चाळके इंडियन आर्मी फौजी आखाड्यामध्ये या.
हो.
सनी पाटोळे आपणा विनंती तिथे सूचना द्या. दोन मिनिटाचा अवधी द्या.
अरे काय तरी बाबा पैसे देत नाही.
दुसरी दोन नंबरची कुस्ती जोडली जाते इथं. कब्जा घेतला तिथं प्रत्येक सेना. प्रज्वल सकोंडे आपला विनंती आखाड्यावरच्या प्रज्वल सकोंडे तिथं कब्जा घेतला पलवानाच्या प्रत्येक सेना अक्षय कुस्ती चटकन झाली पाहिजे. डोळ्याच्या उजेडात या ठिकाणी मैदान संपलं पाहिजे अशी विनंती आहे. कैलासवासी भिकाजी ज्योतिराम पवार यांच्या स्मरणार्थ श्री वैभव भिकाजी पवार यांच्याकडून या ठिकाणी तीन नंबरच्या कुस्तीचा विजय मल्लास प्रज्वल सुकुंड यास देण्यात येत आहे. ही मानाची ढाल. कुस्ती छुटेगी तिथं सूचना दिली जाते. पॉइंट वर कुस्ती लागली त्या प्रत्येक जण अक्षयजी. चला दोन नंबरचे पैलवान फौजी आले का फौजी? सुधीर पवार आपणास विनंती आहे कुस्ती जोडण्यासाठी आतरित आखाड्यात चला. ओ तिथं बघा पंचांचा निर्णय अखेरचा.
इकडे इकडे
हातावरती करा. दोन नंबरची मानाची कुस्ती जोडली जाते आणि तिथं पंच म्हणून अमरभाऊ कणसे काम पाहते. अमरभाऊ पंच म्हणून तिथं नियुक्ती आपली. अशी दोन नंबरची तगडी कुस्ती गणेश निकम विरुद्ध ऋषिकेश चव्हाण. शाबाश. एक नंबरचे पहलवान तयारी लागा. इथं लाईटची सोय नाही. पहलवान सूचना आपलास. पहलवान साहिल करसे अंगापूर विरुद्ध शुभम फाळके तयारीला लागा. कपडे काढून तयार राहा. चला कुस्ती लागली. पंच म्हणून तिथं अमरभाऊ कणसे आहेत. एक अपशिंग्याचा पोरगा आणि एक वाघोलीचा पोरगा अशी कुस्ती. पोलादी मनगट मनगटाला भिडली. ताकदीचा अंदाज घ्यायचं काम चालू झालं.
एक नंबरचे पैलवान, पैलवान एक नंबरचे आकार साहिल कलसे विनंती आपणास बार बार पुकार केला जातोय. लक्ष द्या तिथं कुस्ती, लक्ष द्या. दोन नंबरची कुस्ती, तगडी कुस्ती चालू आखाड्यावरती. गणेश विरुद्ध ऋषिकेश. एक नंबरचे पैलवान आलेत का? पैलवान साहिल कलसे आत चला, शुभम फडके आत चला. विनंती केली जाते आपणास बार बार.
ए बाबू आत ये
डोळ्याच्या उजेडात या ठिकाणी आखाडा संपला जाणार आपला.
घोटाळा होईल.
एक नंबरचे पैलवान आखाड्यावरती चला. आला साहिल कनसे अंगापूरचा आखाड्यावरती आला. मानाची कुस्ती होणार आहे, एक नंबरची कुस्ती. साहिल कनसे आलेला आहे. शुभम फडके आत चला, गोंधळ करू नका हिता. कनसे पैलवान आत आलेला आहे. फडके पैलवान तयार राहा. एक तगडी मानाची कुस्ती, एक नंबरची कुस्ती पाहायला मिळणार आहे. पैलवान साहिल कनसे अंगापूरचा विरुद्ध पैलवान शुभम फडके साताऱ्याचा मानाची कुस्ती. कैलासवासी पैलवान नामदेव शंकर गुरु यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लागली जाणार आहे. एकवीस हजार इनामाची कुस्ती ही एक नंबरची कुस्ती आहे. नवलाई यात्रा उत्सवाची नवलाई देवी केसरीचं मैदान. कोण होणार मानाच्या कुस्तीचा या ठिकाणी मानकरी?
अक्षय पवार फौजा आखाड्यावरती या कुस्ती जोडण्यासाठी आणि सूरज चाळकेसा निरंजन पवार आखाड्यावरती चला. आदित्य गुरव, रोहित पवार, आकाश पवार, रोहित गुरव.
मग असू दे, वाली पण घ्यायची नव्हती, जवळच्या जवळ आहे ते.
दोन मिनिटं खाली बसून घ्या, मला दिसलं पाहिजे इथं.
हा, मग तो प्रॉब्लेम मोठा आहे. हम्म.
अमर सर, त्या कुस्तीला तिथे ठिकाणी सूचना द्या,
हो हो चालतंय. हे गणपा, कुस्ती कर, कुस्ती करे पहलवान, कुस्ती करायची दोघांनी पण.
सूचना द्या त्या कुस्तीला.
कुस्ती करा, कुस्ती करा, मागे सरू नका.
तनानं मनानं धनानं या ठिकाणी करण्यासारखं दानत्व लागतं तेव्हा ही मैदान होत असतात. या मांडवेगावच्या ठिकाणी तरुण मंडळींनी मोलाचं सहकार्य केलं या कुस्तीसाठी आणि एक नंबरची कुस्ती जोडली जाते. पैलवान या ठिकाणी साहिल कनसे आणि शुभम फळके. ए पैलवान साहिल कनसे हात वरती करा आणि पैलवान शुभम फळके हात वरती करा. तगडी कुस्ती आणि पंच म्हणून तिथं गौरव गुरव, एक नामवंत पैलवान असा गौरव गुरव तिथं पंच म्हणून आहे एक नंबरच्या कुस्तीसाठी. शाबाश, खडखडीत दंड थोपटला आणि मानाची एक नंबरची कुस्ती आखाड्यावरती लागली. पंच म्हणून तिथं गौरव गुरव आहे, एक नामवंत पैलवान, अनेक किताबांचा मानकरी असा तो गौरव गुरव या मांडवे गावचा सुपुत्र पंच म्हणून तिथं आहे आणि एक नंबरची मानाची कुस्ती लागली. पलीकडे दोन नंबरची कुस्ती, पंच तिथे सूचना द्या. शाबास, इकडे आक्रमण झाला पैलवान. हो, साहिल कनसे आक्रमण झाला. शबाश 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 शबाश. हो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान गणेश कनसे अंगापूरचा विजय झाला. दोन मिनिटं या कुस्तीला पंच तिथे सूचना द्या. होती का बघा, दोन मिनिटाचा अवधी दिला जातोय.
आणि नवलाई देवी केसरीचा विजयी मानकरी झाला पैलवान साहिल कणसे अंगापूरचा. एक लढवय्या पैलवान अंगापूरचा पोरगा तो विजयी झाला. एकवीस हजार रुपये इनामाचा मानकरी ठरला या ठिकाणी साहिल कणसे. कैलासवासी पैलवान नामदेव गुरव याच्या स्मरणार्थ या ठिकाणी कुस्ती होती. दोन नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे. दोन मिनिटाचा अवधी दिला जातोय. पॉइंटची कुस्ती का पॉइंट होणार आता. न्याय देवता तिथे या ठिकाणी सूचना देत आहेत. पहिलवान सूचना पाळली जाणार तुमच्यातर्फे अशी विनंती करतो. पंचांचा निर्णय तिथं आहे. न्याय देवतांची सूचना चड्डी धरायची नाही, परत म्हणायचं नाही. तुका म्हणे येथे जातीचा पाहिजे, एड्या गबाळ्याचे काम नव्हे हे, असे हे कुस्ती क्षेत्र. आणि एक नंबरच्या मानाचा मानकरी झाला साहिल कणसे अंगापूरचा.
मागे सरा नाही, कुस्ती पॉइंट वर आहे.
कुस्ती चटक झाली पाहिजे, पॉइंट वर दिली जाणार आहे. सगळ्यांचा कुस्ताच्या सगळ्यांचा नजरा त्या कुस्तीकडे आहे. हो. नवलाईच्या नावानं.